पोरी, चल ये बाहेर. पाहुण्यांना दे पहिले. काय झालं?
काय नाही, गरम आहे.
काय?
चहा पप्पा.
या पाहुणे, चहा घ्या. पाहुणं, यायला काय तकलीफ बिकलीफ नाही ना झाली तुम्हाला?
नाही नाही, काय आपल्याकडे मोठी गाडी आहे, त्यामुळे काय अडचण नाही. चौकात आल्यावर तुमचं नाव सांगितलं.
बर.
विचारलं म्हणजे आशा.
ते काय सदाला काहीतरी काम निघाले, त्यामुळे त्याला काही यायला जमलं नाही. म्हणलं तुमच्याबरोबर येतोय का काय त्याचं काम उरकून. तर जाऊ द्या, तुम्हाला सापडलं हे महत्वाचं आहे.
नाही नाही, सापडलं सापडलं.
बाकी काय अजून?
काय नाही, आपली 7-8 हॉटेल आहेत, लोणच्याचा कारखाना आहे, जिथल्या तिथं कामगार आहेत.
बर.
तुमच्या मुलीला काय काम करायला लागणार नाही, राहण्यासारखी राहील.
काय हरकत नाही मग. काय नाही, मुलगी आमची आहे ना, उद्या तुमचा लोणच्याचा कारखाना सुद्धा संभळील, काळजी करू नका त्याची.
नाही नाही, त्याची काय गरज आहे हो, मुलगा आमचा एवढा हुशार आहे, काय काम करायची गरज पडणार नाही.
पाहुणं, झालं का चहा पिऊन?
हो, झालं झालं.
बोलवायचं का पुरीला मग?
हो, बोलवा की.
बाळा, ये ग बाहेर. पाहुणं, विचरा पुरीला काय विचारायचं असेल तर.
काय नाव बाळा?
कोमल.
पूर्ण नाव?
कोमल दादासो वाल्हेकर.
शिक्षण?
14वीला आहे.
स्वयंपाक येतो?
अहो, पोरगी स्वयंपाकात सुगरण आहे. तुम्ही कुठं बी टाका आणि काय बी करून घ्या याकडून, एकदम अन्नपूर्ण आहे.
आम्हाला तर मुलगी पसंत आहे. आजू तुला?
आवडले आपल्याला.
मग काय तर टाकू लगेच बार ओढून.
नाही ठीक आहे पाहुणं, तुम्ही उरकून टाका म्हणताय, का हरकत नाही. मला तर सदा भाऊनी सांगितलेलंच आहे की मुलगा छान आहे, तुम्ही लोक संस्कारित आहात, का हरकत नाही ठरवायला. परंतु आता नवीन चालीरीतीप्रमाणे थोडंसं मुला मुलींना एकमेकांशी बोलू द्यात. त्यांचं बोलणं झालं, त्यांचा होकार आला की मग बघूयात पुढं काय करायचं ते आपण. ठीक आहे
ठीक आहे, ठीक आहे.
पुरी, जा एक दोन मिनिटं पाहुण्यांना घेऊन बोला एक दोन शब्द.
काय मग कोमल? अयो, 440चा झटका. मैत्रीण नाही तर नाही, तुम्ही चालशीलच आपल्याला. आहा, काय हो नखरा, काय हो माज चायला. तुम्ही आपल्यावर आहेस एकदम तिखट झणझणीत. आहा, लग्नानंतर मात्र जाळंदूर संगच होणार आहे बघा आपला. शाय उगाच त्या सायलीच्या, छे सायली उगाच तिच्या मागावर होतो. एवढं भारी पाखरू असताना.
आजा, बघायला आलेल्या पोरी संग कसं वागावं हे कळत नाही का तुला?
अग तेवढं कळतंय म्हणून तो बोलतोय ना एवढं बिंदास, नाहीतर तू काय कोण परकी आहेस वय ह्या आज्याला.
नाही र, मीच काय पण तालुक्यातली आहे ना एक बी पोरगी तुला परकी नसल, कळलं ना?
कोमल नीट बोल, आपल्याला पण इज्जत आहे.
माहितीये तुला काही खेटराची इज्जत आहे ते. अरे लायकी काय रे तुझी? शिक्षणाचा तर पत्त्या नाही. आणि दादांना काय सांगितलंयस तर व्यवसाय करतो म्हणे. कसला रे तुझा व्यवसाय? चार टाकी घेऊन त्या टपरीवर बसतो, येणाऱ्या जाणाऱ्या पोरांकडे घाणेरड्या नजरेने बघणं हा बरं तुझा व्यवसाय. शी. अरे एक लक्षात ठेव, पण एक दिवस आहे ना तूच तुझा तुला फसवशील, कळलं ना? किळस तर ना मला तुझ्या घरच्यांची येते. पैशाच्या जोरावर मात करतोय नुसता माजुरडा कुठला.
दादा एक मिनिट.
पाहुणं एक दोन मिनिटं बसा, आलोच मी. हा बोल बाळा.
अहो दादा, तुम्ही काय करताय हे?
काय करताय म्हणजे?
हे सगळं कुणी सुचवले तुम्हाला?
अगं तो आपला सदा नाही का, त्या सदाने सुचवले.
मग ते कुठे आहेत आत्ता?
अगं तू येणारच होता, पण काहीतरी एक अर्जंट काम नाही झालं म्हणला. म्हणलं ते काम उरकून आलोच, पण म्हणला मुलगा छान आहे, प्रॉपर्टी छान आहे, मग घ्या ठरवून जमलं तर.
काही कामं बिमं लागली नाहीत त्यांना, ह्यांनी सगळी कारण दिलं ती आणि इथून चांगलाच काढता पाय घेतलाय. नाहीतर ह्या मध्यस्थांची ना ही अशीच कामं असतात.
तू काय बोलते ते माझ्या लक्ष द्यायना, कोड्यात बोलू नको, काय ते स्पष्ट बोल.
अहो दादा, तुम्हाला माहिती आहे का ते पोरगं काय लायकीचं आहे ते?
काय बोलतीस मग? हे तुम्ही मला आधी का नाही सांगितलं ती लोक यायच्या आधी? चल बघू त्यांच्याकडं.
बोल राणी बोल, जे हाय नाही ते बोल सगळं तुझ्या बापाला. सॉरी सॉरी, चुकलंच. आता तो तुझा नुसता बाप नाही तर माझे भावी आदरणीय सासरे बुवा पण आहे. तसं नव, काय सांगत होतो? हा, तुम्ही आमच्या आदरणीय सासरे बुवांना आधीच गळाला लावून जाळ्यात अडकवलंय आणि त्यांना माझी श्रीमंती भावली आहे. आणि जिथं श्रीमंती तिथं पैसा, जिथं पैसा तिथं सुख. आणि मुलीच्या बापाला काय लागतं? मुलीचं सुख. काय सुख? हे जाऊ दे, हे आधी तू किती नाटकं केली आणि किती तू सड्याने वागली ना, ते सगळं इथं इथं ठेवले. इथं ठेवलं असतं ना डोक्यात तर उडून गेला असतं. म्हणून इथं काळजात ठेवले. आता सगळे हिशोब ना लग्नानंतरच.
आजा नीट काय माग शिस्तीत. अरे नालायक का, तुझी इथं उभं राहायची पण लायकी नाही. थोबाड्या जनाची नाही पण मनाची तरी लाज ठेव ना जरा. आणि तुला काय वाटलं रे नालायका, तुला हा बोलाल चल निघ हो घरी.
<laughs> अग तुला कोण विचारणार आहे? तुझ्या बापानी. अर चुकलंच, माझ्या भावी आदरणीय सासरेबुवांनी तुझा सौदा केलाय माझ्या संग. काय सौदा केलाय माझ्या संग? तसं बी आमच्या घरी मोलकरीण पाहिजेच होती, तू भेटलीस की फुकटात.
आजा नीट बोल काय शिस्तीत.
ए भाड्या, काय बोललास?
अहो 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 अहो, काय झालं काय सासरे बुवा, काय झालं?
अरे कोण सासरा, कोण सासरे बुवा? हा कोण सासरे बुवा? अरे समाजात राहायची लायकी नाही तुझी, निघाला लग्न करायला.
गप्प आहे पोरी.
तुला कळतंय का तू कोणाशी बोलतोयस? हा, तुला सुख पाहिजे ना पोरीचं? हा,
अरे तुझं तुला उरकाना, तू काय रे सुख दाखवणार हरामखोरा? हा चल निघ.
आणि काय रे तू हे संस्कार केलेत काय रे पोरावर तुझ्या? हा, डोळ्याच्या अंधारी काय करतोय करणे पोरगा माहिती का तुला? तरी म्हटलं तुमच्याबरोबर बाया माणूस का नाही आलं ते. त्या सध्यानी मध्यस्थी केली ना, बघतो त्या सध्या कसवा. अशी लग्न करून पोरीच्या आयुष्याचं वाटलं नका करू आराम खरांनो. चला निघा,
ए, कुणाशी बोलतोय कळतंय का? हा, तुझी लायकी काय? माझ्या बापाशी बोलतोय असा?
ऐ, तुझी काय लायकी आहे ना? नीट माग.
चल निघ.
थांबा, यापुढे तरी आहे ना असला खोटेपणा परत करू नका. हा तर नीच आहेच, पण ह्याची जर अशीच पाठराखण करत राहताल ना तर एक दिवस तुम्हीच तुमच्या पोराला ना आयुष्यातून उठवाल. हा असला दिखावपणा करण्यापेक्षा आहे ना जे तुमच्याकडे काय आहे ना खरं तेच दाखवा. आणि इथून पुढे ना कोणत्याही मुलीच्या आयुष्याचा आणि तिच्या घरच्यांच्या स्वप्नांचा चुराडा करू नका, कळलं ना? चला निघा.